नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. काँग्रेसमधून हकालपट्टी झाल्यानंतर आता माजी खासदार संजय निरुपम हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करणार हे निश्चित झाले आहे. तर मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत 3 मे रोजी संजय निरुपम शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेणार. तर निरुपम यांचे तब्बल 2 शतकानंतर घरवापसी होणार आहे, कारण त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात शिवसेनेपासूनच झाली होती. तर संजय निरुपम यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. तर त्यानंतर आपण शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती निरुपम यांच्याकडून देण्यात आली आहे. तर मुंबईतील उत्तर भारतीय चेहरा अशी संजय निरुपम यांची ओळख असून त्यांनी मुंबई काँग्रेससह नेतृत्व केले आहे. यंदाच्या लोकसभेतील निवडणुकीत ते काँग्रेसच्या तिकिटावर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक होते. मात्र महाविकास आघाडीच्या जागावाटपात ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पक्षाकडे गेली. तर उद्धव ठाकरे यांनी या जागेवर अमोल कीर्तीकर यांना नवा उमेदवार जाहीर केला. त्यानंतर नाराज असलेल्या संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरेंसह काँग्रेस नेतृत्वावर जोरदार टीका केल्या. तर परिणाम त्यांच्या काँग्रेसमधून 6 वर्षासाठी हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर आता निरुपम यांनी शिंदेच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान संजय निरुपम हे शिंदेच्या शिवसेनेकडून देखील मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून तिकीट मिळवण्यास प्रयत्नशील होते. मात्र नुकतंच त्या जागेवर शिंदे यांच्याकडून रवींद्र वायकर यांचे नाव घोषित केले होते. त्यामुळे निरुपम यांना रवींद्र वायकर यांच्यावर प्रचार केला. तर काँग्रेसकडून हकालपट्टीचे पत्र काढण्यात आल्यानंतर संजय निरुपम यांनी पक्षावर घणाघाती टीका केल्या होत्या. काँग्रेसच्या सुरुवातीपासूनच फाटा आणि राज्य करा, फाडा आणि राज्य करा असा विश्वास होता. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी राजकारणासाठी देशाचे 2 तुकडे केले. तर असा हा काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.